तर मंडळी नमस्कार, कशा आहेसा, बरा आहेसा? तर आज 1 तारीख आहे, आज 1 एप्रिल आहे. तर 1 एप्रिल आमच्या वडिलांचा वाढदिवस असतो आणि निरेकचा पण वाढदिवस असतो, आमच्या मधल्या ताई आहेत त्यांच्या मुलाचा. तर दोघांना पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पण वडील सध्या हयात नाहीत, त्यांची कमी अख्ख्या आयुष्यभर मला जाणवणार आहे, कारण त्यांनी आमच्यासाठी सर्व काय करून गेलेले आहे. खरं सांगतो, आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी सगळं काय केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला लहानपणापासूनच कधी काय मागायची गरज पडलेली नाही, एवढं आमच्या आईवडिलांनी केलेलं आहे. आणि मी प्रत्येक जन्मी माझे आईवडील हेच असावे अशी श्री स्वामी समर्थांना विनंती करतो. तर आमच्या जागोला आज जरा बरं वाटत आहे. जागो, आजचा पेपर कसा गेला बाळा? इकडं बघून बोलायचं बाळा. छान गेला. कुठला होता? मॅथ्स होता. बरं, तब्येत ठीक आहे ना आता? आता उद्या कुठला पेपर आहे? EVS 1. EVS 1 का सायन्स का दोन्ही एकच आहे? बरं, मग छानसा अभ्यास करायचा त्याचा. हां, आता न्यू न्यू आजीकडे पलीकडे जाऊन छानपैकी अभ्यास करायचा. मम्मी आणि मी बाहेर जाणार आहे बाळा. हां, जरा काम आहे, ते कामं करून येतो. ओके. आणि भूक लागल्यावर जेवायचं. तर हे बघा, इथं स्वाती पण तयार झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ. तर कसे आहेत सगळे? आज आमच्या पप्पांचा बड्डे आहे आणि निरेकचा सुद्धा बड्डे आहे. खूप मिस करतोय आम्ही पप्पांना, साहेब आणि मी. तर साहेबांनी सकाळी सकाळी जाऊन हार आणून पप्पांच्या फोटोला हार चढवलेला आहे. आणि ते नसले तरी त्यांच्या आठवणी खूप आहेत आमच्याकडे, त्यांचे संस्कार आहेत आमच्या संग, त्यामुळे फक्त त्यांना खूप मिस करतो. त्यांनी असायला पाहिजे नव्हतं आमच्या संग. काही आता <laughs> बोलू शकत नाही, थोडं हवं होतं लगेचच, त्यामुळं. आणि आज निरेकचा सुद्धा बड्डे आहे. तर निरेकला फोन केलता मगाशी, पण तो शाळेला गेलता. तर निरेक कोण म्हणत असताल तर परवा ह्यांनी ब्लॉग टाकला होता, कॉल केलता निरेकला, तर तो निरेक आहे आमच्या ताईंचा मुलगा. तर त्याचा सुद्धा बड्डे आहे. बघूयात आता त्याला बड्डेला फोन केला होतो आणि काय म्हणतोय बामांना, <laughs> बघूयात.
चला आता थोडी बाहेरची कामं आहेत तर ती करूयात, कारण उद्या आणि पलकचा बड्डे आहे. आमची पलक 1 वर्षाची होणार आहे, तर तिच्या बड्डेची पण तयारी करायची आहे. उद्याची काही डेकोरेशन हॉलवर बड्डे ठेवणार म्हणजे ठेवलेला आहे, तर त्याचं थोडंफार डेकोरेशनसाठी सामान वगैरे आणायचं आहे, त्याची तयारी करायची आहे. बघूयात.
इथं स्वातीचा पोपट झालेला आहे. बँकेत आलो होतो आणि बँक बंद आहे आज 1 एप्रिलला.
आज 1 एप्रिलचं एप्रिल फुल झालंय.
तर एप्रिल फुल स्वातीचं एप्रिल फुल केलेलं आहे इथं, कळलं का? आम्ही वर जाऊन आले तर ते म्हणले आज बँक बंद आहे, आज 1 एप्रिल आहे. आता त्यांनी पोपट केलाय का स्वातीचा पोपट झालाय का आपल्याला माहित नाही.
मार्च एंडिंगचं बंद असतंय म्हणे 1 तारखेला.
तर चला, बँकेचं काम अपुरं ठेवून आम्ही निघालो आता दवाखान्याकडे, CPR hospital.
तर आमचं हॉस्पिटलचं काम झालेलं आहे आणि आता साहेब औषधं घेण्यासाठी मेडिकलमध्ये थांबलेले आहेत. पाहू शकता हे मिळाली. आता चला पुढच्या कामाला. तर पलकचा बड्डे आहे म्हणून साहेब गेलेले होते रजेचा अर्ज देण्यासाठी, तर मी ते एक नाही बघूयात रजा.
आता इथं स्वातीचं ब्लड टेस्ट करायला आलेलो आहे आम्ही. तिचं CBC report check करायचा आहे. डॉक्टरांनी सांगितलं CBC check करून घ्या, तर इथं आलेलो आहे आता.
Phone number sir?
83 29.
29.
भिवू नकोस का, रडू नकोस. अगं रडू नकोस म्हणतोय तू. ओगी ओगी.
मी काय तुम्ही
मूठ सोडा मॅडम, मूठ सोडा.
आता घरी आलेलो आहे मी आणि स्वाती. स्वातीने एक नारळाचं पाणी पिले तिथं आणि म्हणते अजून एक पाहिजे मला. अरे बघा, हातात आहे बघा अजून तिच्या.
जागोसाठी आणलंय.
जागोसाठी आहे काय? बरं बरं. तर जागोला अजून जरा खोकला आहे, जरा ताप आहे, सर्दी आहे, पण नारळाचं पाणी जरा उन्हाळ्यात चांगलं असतं म्हणून त्यासाठी आणलेलं आहे. अरे बाळा, सगळं प्यायचं हा? जेवलास ना तू? आणि थोड्या वेळाने गोळ्या खायच्या हा. ओके. तर हे पाहू शकताय, वातावरण पाहू शकताय, वारं जोरात सुटलेलं आहे. आणि आम्ही दुपारी जाऊन आलो तेव्हा एवढं कडक ऊन होतं आणि मी म्हटलं मी थोडा वेळ झोपावं. झोपायला काय गेलो तोपर्यंत वरुण देवाने चित्रच बदलून टाकलं बघा. एवढं असं पावसाळी वातावरण करून टाकले, सगळीकडे नुसतं वारंच वारं सुटलेलं आहे, पाहू शकताय. आणि आभाळ आलेला आहे. तर हे वातावरण एवढं हे झालेलं आहे की कधी पण पाऊस पडू शकतोय. खाली बघा, पोरं पण मस्त वातावरणाचा फुल खेळून एन्जॉय करायलेले. ही झाडं बघा हवेनी. आपण मागच्या साईडला पण पाहू शकतो, इथं पण पहा, नुसतं वातावरण असं मस्त झालेलं आहे, गार वारं सुटलेलं आहे सगळीकडं आणि खरंच खूप भारी वाटते. तर पाऊस जोरात येणार आहे, याला पण टाळता येत नाही. आणि एन्जॉय म्हणजे एन्जॉय वाटायला बघा आता, एवढं छान वातावरण वाटायला, फुल गरमी सगळी दुपारची अशी निघून गेलेली आहे, एवढं असं छान वातावरण झालेलं आहे. खरं पाऊस जोरात आला की जरा कोल्हापूर आमचं अजून गार होईल असं वाटतंय मला. पाहू शकता आज एवढं गरमीत आम्ही जाऊन आलो दुपारी. दुपारी म्हणजे किती वेळ झालाय, फक्त एक तास झोपायला गेलो होतो, तेवढ्यात एवढं वातावरण बदली झाले बघा. गार पण फुल एन्जॉय करायला वातावरणाचं. तर हे बघा इथं स्वाती मॅडम पण फुल वातावरणाचा आस्वाद घ्यायला आलेले आहेत इथं. का ग, आता तर काम करत होतीस की लगेच आलीस वय वरती? हा,
तुमच्या मागे लागायची सवय झाली.
सवय लागल्या वय.
हा,
कसं वाटतं मग आता हे वातावरण?
छान वाटतंय, थंडी वाजायला लागली.
मस्त वाटायलंय का नाही? होय. मग आता बघ की कसलं वारं सुटले बघ, झाडं बीड बघ कसे हलाल्यात.
आहे का नाही?
नाही, झाड आलेले हे बघा केवढे छान आलं. आंबे तर बघा केवढे सगळे आले.
हो, या झाडाला आंबे आलेले आहेत. आता ह्यातनं दिसणार का नाही, तरी पण थोडंफार दिसतंय बघा. बारीक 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 कैऱ्या आलेल्या आहेत या झाडाला. पण दरवर्षीच या झाडाचं असं आहे की एवढ्या कैऱ्या येतात आणि पिकायच्या आधी सगळ्या गळून पडतात. पाऊस चालू झाला की. तर असं मस्त वातावरण आहे बघा. झाडं बघा, तुम्ही पाहू शकता झाडं किती जोरात वाऱ्यामुळे हे करत आहे. खरंच खूप छान वातावरण झालेलं आहे आणि फुल एन्जॉय वाटायलेलं आहे वातावरणात. गार वारं सुटलेलं आहे आणि वरून देव पण वरनं डरकाळी मारत आहेत. गुर्र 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 डो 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 करायले. म्हणजे बरसो रे मेघा मेघा तर लवकरच म्हणायला लागते. हे बघा, आवाज ऐका तुम्ही.
साहेबांनी डरकाळी वाजवून उठलेत आता, मस्तपैकी घोरत झोपले होते आणि आता उठले.
हो मस्त, आता मस्त झोप झाली बरं का माझी. दुपारी एवढं फिरलोच की मला झोपच आली का. तू पण झोपलीस ना?
हो ना. केक कोणी तुम्ही बनवलं नाही का जो स्वप्नात?
अगं होय, मला असंच वाटलं मी स्वप्नात केक बनवले म्हणून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
हा, कावळ्याच्या मागे लागलेली आहे बघा ही घार. सोडलं सोडलं सोडलं. तर घार इथं आलेली आहे आणि कावळा कुठे गेला? कावळा या झाडाच्या मागे गेला बघा. ही घार फिरायला, ही घार मागे लागली होती कावळ्याच्या. अरे आता तर वारं लई जोरात सुटलेला आहे. वाऱ्याचा आवाज I think mobile मध्ये येत असेल मे बी. आणि मॅडम पण इथं खुश झालेले आहेत. हे बघा, हिचे मॅडमच्या चार जुल्फ्या कशा उडाल्यात बघा.
तुम्ही का मॅडमच्या मागे लागला? 4 नाही नाही मॅडम आता चहाची वाट बघायला लागल्या.
हे बघा. चहाची वाट बघायला तर.
होय, चहा पिऊची वाटायला लागली अशा मस्त वातावरणामध्ये.
होय काय?
त्यात पकोडे सुद्धा तुमच्या हातचे छान वाट.
तर होय, माझ्या हाताचे पकोडे खावा, समोसे खावा, कचोऱ्या करून देऊ काय?
हे बघा पाला.
हे बघा, हे पानं बिनं उडून यायला बघा मॅडमकडे. हा, हे जुल्फ्या बघा मॅडमच्या, जुल्फ्या जुल्फ्या उडेल जब जब जुल्फ्या तेरी, उडे जब जब जुल्फ्या तेरी.
होय, जुल्फे नाही हो, जुल्फे तेरी.
जुल्फे का? बर बर, ठीक आहे ठीक आहे. तर एकंदरीत पत्रा आहे हो, स्वतः पत्रा आवाज आले बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगितलं तुम्हाला की जागो आजारी आहे जरा, आता त्याला नारळ पाणी वगैरे प्यायला दिलेलं आहे.
तर त्याची पण प्रकृती लवकर बरी व्हावी अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केला तर आम्हाला खूप आनंद होईल, कारण की आपली एक पूर्ण यूट्यूब फॅमिली आहे आणि या फॅमिलीवर आम्ही तुम्ही आपण सगळीजण म्हणजे मस्तपैकी राहतो, मस्त मस्त व्हिडिओ पाहतो, कधी कॉमेडीचे व्हिडिओ बघतो, कधी व्लॉग बघतो, तर कधी लाईव्हमध्ये येतो. या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या साथीनी, कृपेनी तर असंच साथ देत राहत राहत जावा. आणि एवढंच बोलायचं आहे, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.